शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवनमध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती आजपर्यंत एकदाही शाहू महाराजांची जयंती ही संसद संसद भवन मध्ये पार्लमेंट मध्ये झाली नव्हती हे मी सुरुवात केलेली मला हे पुढग मी तू शकवत आहे मला एकतर एक प्रश्न विचारायचा आहे एक यासीन भटकळ हा अतिरेकी होता अतिरेकी इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे सात आठ ठिकाणी ते आज भारताचे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे प्रमुख म्हणजे त्याचा त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा हा यासिन भटकर विशाळगडला राहिला होता हे त्याची नोंद आहे ओढा मोठा अतिरेकी राहिलाय कुठे विशाल गड व किल्ल्यावर त्यावेळी हे महाशय कुठे होत त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होत आणि मला शिकवत पुरोगामित्व काय शाहू महाराजांच्या घराण्यात शिवाजी महाराजांच्या घराण्यात मला जन्म झालाय आणि म्हणून मला काय पुरोगमित्व मला पूर्णपणे माहित आहे ब्रडकोट किल्ल्यांचं मी प्रामाणिकपणाने काम करत रायगड किल्ल्याचं आहे तुम्ही किती गटकोट किल्ल्याला पैसे दिले तो पाच कोटी रुपये मी विशाल गडला दिले पुरात खात्याच्या माध्यमातून रांगणा जिथं तारा राणींचं वास्तव ते पाच कोटी सुद्धा उडी दिलं नाहीत माझ्या प्रयत्नात गटकोट किल्ल्याच्या पुरातत्व खात्याच्या माध्यमातून दिले हे ते दिसलं नाही मग गटकोट किल्ल्यांसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करा नको तिकडे मग निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा दीड वर्षापासून मी त्यावेळी तुम्हाला दीड वर्ष पालकमंत्री तुम्ही असताना तुम्हाला किंबणा आणि इथल्या नेत्यांना दिसून येते का सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही ज्या तुम्हाला माहित होतं मी येणार आहे तिथं सगळे शिव बघते येणार आहेत आक्रोश आहे शिवभक्तांच्या मध्ये का तुम्ही यंत्रणा ना लावली नाही आक्रोश दाखवणार आहे शिवभक्त कारण त्यांची जेन्युअनली तो अडचणीत आहे ज्या अडचणीत मला विषय बघायला लागलाय ना काय चाललंय अति विशाळ गडवर अहो ज्या गडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं रक्षण केलं स्वराज्याचं रक्षण केलं या विशाळगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज तारा राणींचं वास्तव्य होत अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची आणि या विशाळगडवर असा गलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता मी म्हणताय संभाजीराजेंचं पुरोगामित्व काढायला हो तुम्ही स्वतः तुमचं पूर्ण मित्र काय तुम्ही स्वतः आत्मचिंतन करा कुठना कुठना पैसे इकडे तिकडे गडबड केलेत आणि जाता दुसऱ्या महायुतीमध्ये आयुष्यभर शाहू फुले आंबेडकर नाव घेता आणि जाता करा।